हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर झालेली आहे संध्याकाळ, दिवाबत्ती वगैरे झाली आहे, जेवण पण मी करून ठेवलं आहे, कारण का सकाळी उद्या ऑफिसला लवकर जायचं, तर लवकर लवकर जेवण सगळं सगळं व्यवस्थित करून आले मी. आता खाली आले कारण का श्रियाला खेळायचं होतं क्रिकेट. संध्याकाळचा वेळ म्हणजे तिचा खेळण्याचा असतो, तर ती आले प्रत्युषादाला घेऊन बाजूचा. तर स मुलांना त्यांचा प्ले टाईम देणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर काय होतं घरातल्या घरात मग त्यांची घुसमट होते आणि एकदा लहानपणापासून तशीच सवय त्यांना लागली की मग नंतर ते स्वतःच बाहेर जाऊन खेळायला मागणार नाही. आणि कसं बाहेर आल्यावर ॲक्टिव्ह होतात मुलं, चपळ होतात, त्यांचं मग ॲक्टिवनेस त्यांचा दिसतो खेळण्यामधून वगैरे. आणि जास्तच जर घरातल्या घरात राहिली मुलं तर मग काय दुसरं ऑप्शन टी व्ही, मोबाईल हेच करत राहणार. अभ्यास तरी किती वेळ करणार नाही का. आपण खूप देऊ बाबा बुक्सवर ड्रॉइंग काढ, हे अभ्यास कर, लेटर्स कर, ए बी सी डी कर, पण ते ऐकणार आहेत का? ती नाही ऐकणार. तर त्याच्यामुळे त्यांना थोडंसं बाहेर येऊन घेऊन येणं पण गरजेचं असतं. त्याच्यामुळे मी आता आली आहे तिला घेऊन खेळायला, दाखवते तुम्हाला. सोनू जा परत बॉल मार. यायला लागले पिल्लूला बॅट बॉल खेळायला. परत परत दादा. मी दमली, मला कंटाळा, पण हिचं काय खेळणं थांबत नाही, चालूच आहे हिचं खेळणं. दाखवते तुम्हाला. काय सोनू तिकडे कुठे आहे? हिची बॉलिंग बघा. हा तिचा मित्र एक आलाय श्रेय, तो तिला काहीतरी दाखवतोय अभ्यास.
He is doing show.
<laughs> ही मोठी बॉ कसली बॉलिंग करते बस. सोनू, हळू बॉल टाक जरा. एका बॉलच्या पाठी तिघ तिघ धावतायत. तर हे दोघं आहेत श्रियाचे फ्रेंड. हाय प्रत्युष आणि हाय प्रथम आणि ही माझी श्रिया छोटूशी. फायनली आमचं खेळून झालेलं आहे <laughs> आणि तिचा भोंगा पसरला. घरी जायचं नाहीये तिला. आता आम्ही घरी चाललोय. बाय.